नमस्कार, छत्रपती संभाजीनगर हलचल न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. संत एकनाथ विद्यालय चितेगाव येथे इयत्ता 10वी वर्गाच्या परीक्षा सुरळीत. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2025. इयत्ता 10वीची सध्या संपूर्ण महाराष्ट्रात परीक्षा सुरू आहे. पैठण तालुक्यातील परीक्षा केंद्र क्रमांक 1540 संत एकनाथ विद्यालय चितेगाव येथे परीक्षा अतिशय सुरळीतपणे सुरू आहे. केंद्र संचालक म्हणून संत एकनाथ विद्यालय चितेगाव शाळेचे मुख्याध्यापक श्री ज्ञानदेव शिंदे सर हे काम पाहत आहे. तर शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षक म्हणून रंगनाथ लघाने sir, Machhindra Nage sir, Dilip Narwade sir, Sanjay Khaire sir, Sandeep Patil sir, Ambadas Kasule sir, Sanjay Jadhav sir, Anita Anantwar madam, Swati Surashe madam, Nandkishor Gorde sir, Harihar Awhad sir, Tushar Misal sir, Badrinath Shinde sir, Manisha Jadhav madam, Alka Magar madam, Rajendra Rodi sir, Sachin Adsare sir हे काम पाहत आहे. तर लिपिक म्हणून कलीम पठाण सर, भाऊसाहेब शेंगुळे सर व शिपाई म्हणून सतीश मालोदे व प्रदीप मलपुरे काम पाहत आहे. बैठक पथकमध्ये श्री बाळासाहेब पवार सर, केंद्र प्रमुख हे आहे. सदरील संत एकनाथ विद्यालय चितेगाव या परीक्षा केंद्रावर अतिशय उत्कृष्टपणे व सुरळीतपणे परीक्षा पार पडत असून कॉपीमुक्त अभियानाचे काटेकोरपणे अंमलबजावणी होत आहे.